Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
तुका म्हणे तुका म्हणे निरविला निरविला वर निरविला.
गुरुपुजन सोहळा संपन्न. मुरबाड तालुक्यातील सिद्धिविनायक हॉल, ओजिवले धसई या ठिकाणी ताल साधना तबला व पखवाज क्लासेसच्या वतीनं गुरुपूजन सोहळा मोठ्या उत्साहानं साजरा झाला. तबलजी गुरुवर्य नितीन चौधरी यांच्या शिष्यवर्गाने या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आध्यात्मिक क्षेत्रात समाजातील अनेक कलाकार म्हणजेच तबला व पखवाज वादक घडवण्याचं काम चौधरी यांनी केल्यामुळं त्यांचा शिष्यांकडून गुरुपूजनाचा सोहळा करण्यात आला. यावेळी मुरबाडमधील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळींनी यावेळी उपस्थिती लावलेली होती. या प्रसंगी अनेक शिष्यांनी आपल्यातील असलेल्या कलेची झलक दाखवून उपस्थितांची मनं जिंकली. Breaking news Marathi, Murbad.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.